अजितदादांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरला. मात्र ही जी घटना घडली आहे तिला जर तुम्ही केवळ एक साधा अपघात समजत असाल तर कदाचित तुम्ही सध्या मोठ्या संभ्रमात आहात असं अनेकांचं म्हणणं आहे. विचार करा, अजितदादांसारखा एक ताकदवान आणि अनुभवी नेता, ज्यांची सुरक्षा व्यवस्था एखाद्या अभेद्य किल्ल्यासारखी असते, ज्यांच्या प्रवासाची प्रत्येक सेकंदाची माहिती गृह खात्याला आणि विशेष यंत्रणांकडे असते, त्यांचं विमान बारामतीच्या धावपट्टीवर कसं काय कोसळू शकतं हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. बारामतीची तीच धावपट्टी जिथे दादांनी आपल्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीत हजारो वेळा टेक ऑफ आणि लँडिंग केलं आहे, जिथला प्रत्येक कोपरा त्यांना माहिती आहे, तिथेच आज केवळ विमान कोसळलेलं नाही तर अनेकांच्या मते लोकशाहीचा गळा आवळला गेल्याचीही दाट शंका व्यक्त केली जात आहे. हा खरोखरच अपघात आहे की अजितदादांचा राजकीय पटलावरून कायमचा पत्ता कट करण्यासाठी आखलेला एक अत्यंत सुनियोजित, क्रूर आणि थंड डोक्याने रचलेला कार्यक्रम होता, असा प्रश्न आता उघडपणे विचारला जात आहे. यामागचा चेहरा हळूहळू उघड होत असल्याचं बोललं जात आहे. विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अजितदादा ज्या विमानातून प्रवास करत होते त्या प्रवासाचा उद्देश केवळ बारामतीला जाणं एवढाच नव्हता. त्यांच्याजवळ काही अत्यंत महत्त्वाच्या, संवेदनशील आणि गोपनीय फाईल्स होत्या, ज्यामध्ये महाराष्ट्राच्या सत्तेचं एक मोठं आणि धक्कादायक गुपित दडलेलं होतं, असा दावा केला जात आहे. मंत्रालयातील काही अतिवरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हवाल्याने अशी चर्चा ऐकायला मिळत आहे की या फाईल्समध्ये गेल्या काही वर्षातील आर्थिक व्यवहारांचे आणि राजकीय तडजोडींचे असे पुरावे होते जे जर बाहेर आले असते तर राजकारणातील अनेक बड्या धेंड्यांचे मुखवटे एका क्षणात फाटले असते. हे सत्य महाराष्ट्राच्या जनतेसमोर आलं असतं तर आजची संपूर्ण राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलली असती. कदाचित ते सत्य बाहेर येऊ नये म्हणूनच ही भयानक घटना घडली नसावी ना, अशी शंका आता केवळ राजकीय विश्लेषकच नव्हे तर हवाई क्षेत्रातील काही तांत्रिक तज्ज्ञांकडूनही उपस्थित केली जात आहे. लोक आता उघडपणे विचारत आहेत की दादा नेहमीच याच विमानाने आणि याच मार्गाने प्रवास करायचे, मग आजच असं नेमकं काय विशेष घडलं की ही भीषण दुर्घटना घडली? सूत्रांकडून अशी ही एक खळबळजनक चर्चा समोर येत आहे की दादांकडे असलेल्या त्या गुप्त फाईल्समध्ये महाराष्ट्रातील एका बड्या नेत्याचं काळं कारस्थान पुराव्यासह दडलेलं होतं, जो नेता सध्या सत्तेच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचण्यासाठी काहीही करायला तयार आहे असा दावा केला जात आहे. अजितदादा हे सत्य एका भव्य जाहीर सभेत पुराव्यासह जनतेसमोर मांडणार होते आणि म्हणूनच त्यांचा कायमचा पत्ता कट करण्यासाठी हा राजकीय चक्रव्यूह रचला गेला अशी चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. विमानाने हवेत उड्डाण घेण्यापूर्वीच्या शेवटच्या तीस मिनिटांत धावपट्टीच्या हँगरमध्ये नेमकं काय घडलं होतं, तिथे कोणाचं तरी संशयास्पद येणं जाणं झालं होतं का, हे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. विमानाचा तांत्रिक बिघाड हा केवळ जगाला दाखवण्यासाठीचा एक देखावा तर नव्हता ना, कारण खरी मेख ही विमानाच्या इंजिनमध्ये किंवा फ्युअल इंजेक्शन सिस्टीममध्ये आतून मारलेली असावी असा दावा काही अंतर्गत तांत्रिक गोटांतून केला जात आहे.
या संपूर्ण प्रकरणात सर्वात मोठी शंका जर कोणावर येत असेल तर ती त्या एका विशिष्ट विरोधकावर येत असल्याचं बोललं जात आहे, जो गेल्या अनेक दिवसांपासून जाहीर सभांमधून दादांना उघड धमक्या देत होता. दादांचा करेक्ट कार्यक्रम लवकरच होणार आहे असे शब्द त्या नेत्याने वापरले होते, हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं आहे असं सांगितलं जात आहे. मग आज जेव्हा ही घटना घडली तेव्हा तो नेता अचानक कुठे गायब झाला आहे, तो कोणत्या अज्ञात स्थळी कोणाच्या भेटी घेत आहे, हे प्रश्नही विचारले जात आहेत. विमान जेव्हा मुंबईहून बारामतीकडे वळलं तेव्हाच विमानाच्या एअर ट्रॅफिक कंट्रोलशी संपर्क अचानक का तुटला हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. एटीसीला मिळालेल्या शेवटच्या संदेशांमध्ये दादांचा आवाज कमालीचा घाबरलेला होता असं सूत्रांकडून सांगितलं जात आहे. त्या संभाषणात दादा कोणाशी तरी वाद घालत होते का? विमानातच कोणीतरी त्यांना धमकावत होतं का? की विमानात आधीच काही स्फोटक किंवा इलेक्ट्रॉनिक जॅमर बसवण्यात आला होता जो बाहेरून रिमोटने कंट्रोल केला जात होता? या प्रश्नांची उत्तरं जोपर्यंत समोर येत नाहीत तोपर्यंत महाराष्ट्राच्या जनतेचा संताप शांत होणार नाही असं बोललं जात आहे. खुलमखुल्ला सांगायचं झालं तर या कटाचा मास्टरमाइंडला पूर्ण कल्पना होती की जोपर्यंत अजितदादा राजकीय मैदानात सक्रिय आहेत आणि सत्तेची सूत्र त्यांच्या हातात आहेत तोपर्यंत आपला सत्तेचा डाव पूर्णपणे यशस्वी होणार नाही.
दादांचा प्रशासनावर असलेला दरारा आणि कामाची शिस्त पाहता त्यांना लोकशाही मार्गाने निवडणुकीत हरवणं जवळजवळ अशक्य होतं. म्हणूनच विमानालाच एक चालती कबर बनवण्याचा प्रयत्न करण्यात आला अशी शंका व्यक्त होत आहे. ज्या विमानाची मेंटेनन्स हिस्ट्री अत्यंत स्वच्छ आहे आणि ज्याची सुरक्षा इतकी कडक असते की तिथे साधी आग लागणंही तांत्रिकदृष्ट्या अशक्यप्राय मानलं जातं, तिथे अचानक हवेतच विमान जळून खाक कसं झालं हा प्रश्न तज्ज्ञांनाही पडलेला आहे. विरोधकांनी रचलेल्या या कथित षडयंत्रातून दादांना मुद्दाम बाहेर पडू दिलं गेलं नाही आणि महाराष्ट्राचा एक बुलंद आवाज कायमचा शांत करण्याचा प्रयत्न झाला अशी चर्चा आता गावोगावी ऐकू येत आहे. दादांच्या जाण्यामुळे राजकीय आणि आर्थिक फायदा नेमका कोणाला होणार आहे हे समजण्यासाठी कोणत्याही तज्ज्ञाची गरज नाही असं राजकीय जाणकार सांगत आहेत. तपासाच्या नावाखाली फक्त धूळफेक होण्याची शक्यता जास्त आहे असंही मत व्यक्त केलं जात आहे. काही विशेष सूत्रांकडून अशी भीती व्यक्त केली जात आहे की त्या दिवसाचं विमानतळावरील महत्त्वाचं सीसीटीव्ही फुटेज तांत्रिक बिघाड किंवा सर्व्हर एररचं कारण देऊन खराब झाल्याचं सांगितलं जाऊ शकतं. जर असं झालं तर जनतेने समजून घ्यावं की पुरावे जाणीवपूर्वक नष्ट केले जात आहेत असंही म्हटलं जात आहे. घटनेच्या आदल्या रात्री एका अत्यंत गुप्त ठिकाणी बड्या उद्योगपतींसोबत आणि काही संशयास्पद लोकांशी बैठक घेणाऱ्या नेत्याच्या इशाऱ्यावरच हा सगळा खेळ झाला असावा अशी दाट शंका मंत्रालयातील भिंतींच्या आड चर्चिली जात असल्याचं सांगितलं जात आहे. हा महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठा आणि घाणेरडा राजकीय कट असू शकतो, जो दुर्दैवी अपघाताच्या गोंडस नावाखाली दाबला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तुम्हाला काय वाटतं? अजितदादांसारख्या अनुभवी नेत्याचा विमान प्रवास इतका असुरक्षित कसा झाला की त्यांच्या जवळच्या व्यक्तीनेच त्यांना दगा दिला असावा, अशी शंकाही उपस्थित केली जात आहे.
विमानाचं इंजिन हवेत अचानक बंद पडलं नव्हतं, तर ते रिमोट कंट्रोल किंवा एखाद्या प्रीसेट हॅकिंग प्रोग्रामद्वारे निकामी केलं गेलं असावं, अशी चर्चा हवाई आणि I T क्षेत्रातील काही तज्ज्ञांमध्ये सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. कारण दादांना संपवल्याशिवाय त्या विशिष्ट नेत्याचा मुख्यमंत्रीपदाचा रस्ता मोकळा होणार नव्हता, ही वस्तुस्थिती असल्याचं काही जण सांगत आहेत. सत्तेचा हा खेळ इतका हिंसक, निर्दयी आणि रक्तरंजित असेल असं महाराष्ट्राच्या जनतेला स्वप्नातही वाटलं नव्हतं. येत्या काही दिवसात या कटाचा मुख्य सूत्रधार म्हणून ज्या नावाची चर्चा होऊ शकते ते नाव ऐकून संपूर्ण देश थक्क होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. दादा सभेत असं काही ऐतिहासिक विधान करणार होते ज्यामुळे अनेकांची खोटी प्रतिष्ठा आणि मुखवटे एका क्षणात उघडे पडले असते. तो आवाज कायमचा दाबण्यासाठीच हे विमान बारामतीच्या मातीत गाडलं गेलं का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. हा कट रचणारा कोणी परका नसून दादांच्या जवळचाच एखादा विभीषण असावा अशी शंका तपासाच्या सुरुवातीच्या गुप्त अहवालात व्यक्त केली जात असल्याचं सांगितलं जात आहे. विमानाच्या अपघातानंतर तातडीने सुरू होणाऱ्या बचाव कार्यातही मोठी दिरंगाई झाल्याचं बोललं जात आहे. मदत पोहोचण्यापूर्वी काही अज्ञात लोक घटनास्थळी आले होते का? त्यांनी तिथून काही महत्त्वाचे पुरावे किंवा त्या फाईल्स लंपास केल्या का, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. जर हा फक्त अपघात असता तर इतक्या विसंगती का आढळत आहेत, असा सवाल विचारला जात आहे. वैमानिकाला शेवटचे कोणते संकेत मिळाले होते? वैमानिकावर कोणीतरी दबाव टाकला होता का? या सर्व गोष्टींचा विचार करता हा केवळ अपघात नसून थंड डोक्याने केलेला खून असण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं मत व्यक्त केलं जात आहे. ज्या विमानाची सुरक्षा श्रेणी व्ही व्ही I P स्तराची असते आणि जिथे प्रत्येक स्क्रू नटबोल्टची तपासणी प्रत्येक प्रवासापूर्वी केली जाते, तिथे इतकी मोठी चूक कशी होऊ शकते हे तज्ज्ञांनाही कोड्यात टाकणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार ब्लॅक बॉक्स मिळवण्यातही अडथळे निर्माण केले जात असल्याचं बोललं जात आहे. जर हे सत्य समोर आलं तर राजकारणातील अनेक पांढरेपेशी चेहऱ्यांचा खरा रंग उघड होईल, असा दावा केला जात आहे. ही केवळ एका नेत्याची गोष्ट नसून महाराष्ट्राच्या अस्मितेवर झालेलं आणि लोकशाहीवर झालेलं हे सर्वात मोठं आक्रमण आहे. जर राज्याचा इतका मोठा नेता सुरक्षित नसेल तर सामान्य जनतेचं काय, हा प्रश्न विचारला जात आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि शेअर करा, कारण सत्याचा आवाज दाबण्यासाठी सत्तेची मोठी यंत्रणा कामाला लागल्याचा आरोप केला जात आहे. अजितदादांच्या घटनेचं खरं गुपित जळालेल्या विमानात नसून मंत्रालयातील एका वातानुकूलित चेंबरमध्ये दडलेलं असावं, असं बोललं जात आहे. जोपर्यंत जनता संघटित होऊन प्रश्न विचारणार नाही तोपर्यंत सत्तेचे हे क्रूर खेळ थांबणार नाहीत. सावध रहा, कारण हा राजकीय सापळा कोणालाही सोडणार नाही, असा इशारा दिला जात आहे. प्रेक्षकांनो, आत्तापर्यंत तुम्ही या प्रकरणातील तांत्रिक बाजू आणि सोशल मीडियावर चर्चेत असलेल्या शक्यता ऐकल्या. मात्र एक गोष्ट स्पष्ट करतो, ही संपूर्ण माहिती सध्या केवळ शक्यता आणि सूत्रांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितींवर आधारित आहे.
आम्ही कोणत्याही दाव्याची अधिकृत पुष्टी करत नाही. मात्र जेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणात इतकी मोठी पोकळी निर्माण होते, तेव्हा शंका येणं स्वाभाविक आहे. अजितदादांनी नेहमीच महाराष्ट्राच्या हिताला प्राधान्य दिलं. हा अपघात होता की यामागे राजकीय चक्रव्यूह, हे येणारा काळ ठरवेल. आता मला तुमचं मत जाणून घ्यायचं आहे. हा तांत्रिक बिघाड निव्वळ योगायोग होता की यामागे सत्तेचा मोठा खेळ दडलेला होता? ममता बॅनर्जी यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नामुळे ही चर्चा संपूर्ण देशात सुरू झाली आहे. तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण तुमचा एक कॉमेंट सत्याच्या जवळ जाण्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतो. आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व बाजू लोकांपर्यंत पोहोचतील. पाहत रहा, आपण पुन्हा भेटूया अशाच एका सखोल विश्लेषणात. धन्यवाद.